प्रेमाला वयाचं बंधन नसतं असं म्हटलं जातं, कारण प्रेमाला अजोड अशा नात्याची उपमा देण्यात आलेली आहे. कलियुगात मात्र प्रेमाला कसलेच धरबंध राहिलेले नाहीत, अशी उदाहरणं वेळोवेळी दिसून येतात. एखादी मध्यमवयीन व्यक्ती आपल्या मुलीच्या वयाच्या तरुणीशी लग्न करते किंवा तरुण मुलाचं आपल्यापेक्षा जास्त वयाच्या महिलांवर प्रेम जडतं, असे अनेक प्रकार घडत असतात. उत्तर प्रदेशात अशीच एक घटना घडली आहे. तिथे एक ज्येष्ठ महिला 30 वर्षाच्या पुरुषासोबत पळून गेली आहे. त्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. कानपूरमध्ये बजरिया पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात ही घटना घडली आहे. पी रोडजवळ गावात राहणारे कुटुंब आहे. हे कुटुंब फुलांचा व्यापार करतं. त्यांचं घर माणसांनी भरलेलं आहे. पती, पत्नी, त्यांची 3 मुलं आणि आई असा तो परिवार आहे. 3 मुलांपैकी एका मुलाचं लग्न झालं असून त्याला एक मुलगाही आहे. त्यामुळे या फुल व्यापाऱ्याची पत्नी आजी झाली आहे. ही आजी नुकतीच 30 वर्षाच्या एका पुरुषासोबत पळून गेली आहे. त्यामुळे कुटुंबियांची नाचक्की झाली आहे. याहून आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती महिला अशा प्रकारे पळून जाण्याची पहिलीच वेळ नाही. 8 वर्षापूर्वीही ती एका तरुणासोबत पळून गेली होती. यावेळी मात्र ती अद्याप परत आली नाही. कुटुंबियांनी तिच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकलेला नाही. त्यामुळे त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. बजरिया पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी म्हणाले की या प्रकरणाबद्दल माहिती मिळाली आहे. ती महिला आणि तिच्या प्रियकराचा शोध घेतला जातोय. लवकरच त्या दोघांचा तपास लावला जाईल. या प्रकरणी अधिक कारवाई सुरू आहे. त्या महिलेच्या कुटुंबियांनी पोलिसांना सांगितलं की तिने कुटुंबियांची प्रतिष्ठा धुळीस मिळवली आहे. तिला लवकर शोधून काढावं आणि तिच्यावर कारवाई करावी. त्या महिलेच्या मुलानं सांगितलं की ती घरातून पळून जाण्याची ही दुसरी वेळ आहे. यावेळी ती 30 वर्षाच्या मुलासह पळून गेली आहे. ती कुटुंबाच्या बाबतीत जराही विचार करत नाही. तिच्या पतीलाही ती मारहाण करते. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार देऊन संपूर्ण माहिती दिली आहे. कानपूर प्रतिनिधी, मराठी S news.